City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी गजेंद्र शालिग्राम दांदडे तसेच स्वीकृत नगरसेवक म्हणून सुनील सपकाळ, उदय देशपांडे व मोहन परहाड यांच्या निवडीनंतर शहरात भव्य विजय रॅली काढण्यात आली. या रॅली दरम्यान बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजूभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र व बुलढाणा नगरपालिकेचे गटनेते मृत्युंजय संजय गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि जय शिवसेना जय भवानी या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांचा ठिकठिकाणी पुष्पवृष्टी व हार घालून सत्कार करण्यात आला. शिवसेना पदाधिकारी, नगरसेवक, शिवसैनिक तसेच नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी बोलताना गटनेते मृत्युंजय गायकवाड यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनीही जनतेच्या विश्वासास पात्र ठरण्याचे आश्वासन देत विकास कामांना गती देण्याचा संकल्प केला. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.